नमस्कार, मी doctor Jeevan Ladi, eye surgeon from Pune. चष्म्याचा नंबर घालवण्यासाठी लॅसिक किंवा इतर प्रकारची लेझर केली जातात. हे लेझर केल्यानंतर आपल्याला रात्रीच्या वेळेला त्रास होतो का? खरं तर ह्याचं काही सिम्पल कारण पण असू शकतात. आपण समजा दिवसभर कॉम्प्युटरवरती काम केलं आहे किंवा मोबाईलवरती काम केलं आहे, वाचन खूप केलं आहे, तर आपल्याला थोडा कोरडेपणा डोळ्यामध्ये किंवा ड्रायनेस असू शकतो. तर ड्रायव्हिंग करण्यापूर्वी आपण लुब्रिकेटिंग आय ड्रॉप्स टाका, तुम्हाला आराम वाटेल. बऱ्याच वेळा असं होतं की तुमच्या बाहुलीचा जर का आकार खूप जास्त असेल तर तुम्हाला कदाचित ग्लेअर आणि हॅलोज दिसू शकतात. पण भारतामधल्या लोकांना किंवा लोकसंख्येला हा त्रास खूप कमी जाणवतो, कारण आपल्या बाहुलीचा आकार हा खूपच छान आहे, म्हणजे छोटा आहे आणि कम्पेअर टू वेस्टर्न पॉप्युलेशन, त्यामुळे आपल्या लोकांना तेवढा त्रास हा होत नाही. धन्यवाद.